हिटलरशाही कारवाई विरोधात अतिक्रमणधारक एकवटले. नगरपालिका प्रशासनाचा निषेध करत काढला मोर्चा. शेकडो अतिक्रमणधारकाच्या पोटावर नगरपालिकेने दिला पाय. बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरात न्यायालयाच्या निर्देशाचा आधार घेत मोठ्या प्रमाणात हिटलरशाही पद्धतीने अतिक्रमण हटवण्यात आले आहे, ज्यामध्ये शेकडो छोट्या छोट्या व्यावसायिकांना आपल्या रोजगारापासून मुकावे लागले आहे. त्यामुळे आज संतप्त अतिक्रमणधारकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. हिटलरशाही पद्धतीने राबवण्यात आलेल्या अतिक्रमण विरोधातील या मोहिमेचा या दरम्यान निषेध करण्यात आला आहे.
या मूर्ख सीओचा, मूर्ख सीओचा.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. अतिक्रमणधारकांना न्याय मिळालाच पाहिजे. या हिटलरशाही मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय? या मुख्याधिकाऱ्याचं.